हो, मी संजय ढेकणे, अध्यक्ष लेण्याद्री देवस्थान. विषय असा आहे दादा का लेण्याद्री देवस्थान प्रशासनाला वर्षभर कंटिन्यू सहकार्य मोठ्या प्रमाणात करत असतं. लॉजिंगच्या माध्यमातून असेल, प्रसादालयाच्या माध्यमातून असेल, हॉलच्या माध्यमातून, इलेक्शन असेल, आपला कोरोना गेला त्या पद्धतीनं आहे. पण आजच्या बैठकीचं निमंत्रण हे लेण्याद्री देवस्थानला आलेलं नव्हतं. पत्रकारांच्या माध्यमातून आम्हाला निमंत्रण भेटलं आणि आम्ही इथं आलो. शिवभक्तांची जी आपली शिवजन्मभूमीमध्ये शिवजयंती होणार आहे त्या निमित्ताने सांगण्याचं तात्पर्य असं आहे का जी गर्दी इकडे होती त्याचाच एक भाग, एक तीस ते चाळीस टक्क्याचा भाग लेण्याद्रीवर असतो. म्हणजे तिथं पण खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. इथं आर्कोलॉजीचे जंगले साहेब आहेत. जर आपल्या प्रशासनामार्फत त्या दिवशी जे पंचवीस रुपये तिकीट आकारलं जातं ते जर आपल्याला त्या दिवशी बंद करता आलं तर त्या दिवशी शिवजन्मभूमीमध्ये शिवभक्तांना येण्यास आपल्याला अजून वाढवा करता येईल, ही एक विनंती आहे. आणि थोडंसं आम्हाला ट्रस्टला ह्या सगळ्या याच्यात जर सहभागी करून घेतलं तर आम्हालाही काही चाललं आहे ते समजेल, ही विनंती. धन्यवाद.
आपण ज्या सूचना केल्या त्या तुम्ही आपण म्हटलं की ते महाद्वार व्हायला पाहिजे कायमस्वरूपी. ह्या पाच वर्षामध्ये शंभर टक्के तुम्हाला माझा शब्द आहे, शासनाकडून करून घेईल, माझ्या खिशातला पैसे तर करून घेईल, लोकवर्गणी करेल, पण भारतातला सगळ्यात चांगले चार महाद्वार मात्र जुन्नरच्या शिवभूमीचे होतील, तुम्हाला मी आजच सांगतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.